सावरोलीतील राधाकृष्ण मंदिरात रामनवमी उत्सव भक्तिभावात साजरा. खालापूर तालुक्यातील सावरोली येथील राधाकृष्ण मंदिरात रामनवमीचा उत्सव किरण महाराज घोसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने पार पडला. उत्सवाची सुरुवात सकाळी श्रीरामांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. मंदिरात फुलांची सुंदर सजावट करण्यात आली होती आणि जय श्रीराम या जयघोष सातत्याने घुमत होता. गावातील महिला, पुरुष आणि लहानग्यांनी पारंपरिक पोशाखात मंदिरात हजेरी लावली. त्यानंतर भजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भक्तांनी श्रीरामांच्या चरणी मनोभावे भक्तिरचना सादर केल्या, ज्यामुळे परिसर भक्तिमय वातावरणात न्याहाळलेले दिसून आले. या कार्यक्रमाचे खास आकर्षण ठरले ते महिला वर्गाचा पाळणा विधी. धार्मिक परंपरेनुसार महिलांनी श्रीरामाला पाळण्यात ठेवले आणि सामूहिकरित्या पाळणे गायन केले. पाळण्याच्या सुरांनी संपूर्ण मंदिर परिसर गुंजून गेला होता. कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक आरती करण्यात आली. सर्वांनी श्रीराम जय राम जय जय रामचा गजर करत श्रीरामचरणी नतमस्तक झाले. यानंतर प्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये गावकऱ्यांनी आनंद घेतला. रामनवमीच्या निमित्ताने संपूर्ण गाव एकत्र येऊन भक्ती, परंपरा आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर संगम अनुभवला गेला. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.